खुलताबाद येथील औरंगजेब याच्या कबरीच्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. छत्रपती संभाजीनगर शहराकडून औरंगजेब याच्या कबरीकडे जाणारा मुख्य रस्ता पोलिसांनी केलाय बंद. खुलताबादेत ज्या ठिकाणी औरंगजेब याची कबर आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कबरीला पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची देखील चौकशी केली जात आहे. तसेच प्रशासनाकडून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. खुलताबाद शहरात हजरत सय्यद जैनुद्दीन शिराजी उर्फ बावीस खाजा या दरगाह परिसरात असलेली औरंगजेब याचे समाधीस्थळ सध्या चर्चेत असून सदरील समाधीस्थळ येथून काढून टाकावं म्हणून मागणी जोर धरत आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाने पुरती खबरदारी घेत चोख पोलीस बंदोबस्त ठेवलाय. भद्रा मारुतीला येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता पोलिसांना काही काळ खुलताबाद येथील प्रवेशद्वारावरती चेकपोस्ट ठेवला होता. खुलताबाद शहरात मात्र शांतता असून जनजीवन सुरळीत सुरू होतं. चर्चा मात्र होती की कबरीची म्हणजे हजरत सय्यद जैनुद्दीन शिराजी दर्गासमोर मुख्य मार्गावरती पंढरपूर यात्रा निमित्ताने निघणाऱ्या पायी दिंड्या नेहमी मार्गावरती जातात. तर खुलताबादेत ज्या ठिकाणी औरंगजेब याची कबर आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कबरीला पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची देखील चौकशी केली जात आहे. तसेच प्रशासनाकडून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. याबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक यांनी अधिक माहिती दिली.
जिला प्रशासन हमने पूरे एहतियात बरकरार किया है. कुछ प्रिवेंटिव मेजर्स के ऑर्डर्स भी निकाले हैं. कुछ बाहर के जिले के लोग यहाँ आने की कोशिश कर रहे थे, उनको भी हमने ये प्रिवेंटिव मेजर्स की नोटिस दिए गई दी थी. आज का जो निवेदन है वो हम शासन को भेज देंगे, लेकिन जिले में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन खराब न हो इसीलिए पुलिस प्रशासन पूरा सतर्क है, हमारा जिला प्रशासन सतर्क है. जो भी कदम हमको कायदा सुव्यवस्था अबाधित रखने के लिए उठाना पड़ेंगे हम वो उठाएंगे.
सर, सांगली से भी कुछ कार्य
इसमें कायदे में प्रावधान है, जब भी कोई व्यक्ति कायदा व सुव्यवस्था को बिगाड़ने की कोशिश कर रहा है, ऐसी मालूमात मिलती है तो उनको वही रोकने के लिए कायदे में प्रावधान किए गए हैं. वो जिला दंडाधिकारी, एडिशनल जिला दंडाधिकारी को वो पावर्स कायदे में दिए हैं, उसका इस्तेमाल करके पहले भी कुछ लोगों के ऊपर आदेश हमने निर्गमित किया था. अगर ज़रूरत पड़े तो आगे भी हम ये आदेश निर्गमित करेंगे. प्रायोरिटी हमारी जो है वो शांतता सुव्यवस्था अबाधित रखने की है. जिले में जो सर्वसामान्य कॉमन आदमी की जो डेली लाइफ है वो डिस्टर्ब न हो, जो विकास की अभी जो जिले में प्रगति का जो आलेख बढ़ रहा है, विकास के कामें हो रहे हैं, उसमें कोई बाधा न आए और शांतता सुव्यवस्था अबाधित रहे, इसलिए हम सब प्रावधान कर रहे हैं.
औरंगजेब की कब्र पे किस
अभी पूरे फिगर्स नहीं है मेरे पास, लेकिन तगड़ा बंदोबस्त हमने यहाँ पे वहाँ पे लगाया है. पूरे तालुका, पूरे जिले में भी हमने पूरे प्रशासन को अलर्ट किया है.
आम्ही तीन अधिकारी, तीन पी आय, त्याच्यानंतर तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड, एक सुरक्षित संदर्भामध्ये आम्ही बंदोबस्त
शहरामध्ये बॅरिगेटिंग पण बऱ्याच ठिकाणी, किती ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे आणि काय त्याच्या संदर्भात काय चौकशी करताय का?
ते तीन चार ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
हे खाली करा.
रुटीन प्रमाणे चेकिंग चालू आहे.
बर.
सर, नागरिकांना काय आवाहन तुमच्या माध्यमातून?
अरे हे मोबाईल पाठी घे ना जरा, पुढचं कोण आहे ते सगळ्यात पुढे?
नागरिकांना नाही, नागरिकांना बी एवढंच की शांततेत राहावं, काही काही प्रॉब्लेम नाही.
इसरार.
नाही, पण अ, प्रश्न असा आहे की इतकी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा वाढवण्याचं कारण काय नेमकं, ते कारण ते सांगा आम्हाला.
नाही, आज शिवजयंती आहे, काही ठिकाणी निवेदन देणार आहेत वेगवेगळ्या घ- घटनासंदर्भात, त्यासंबंधी प्रिकॉशन म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आला.
एकूण ओव्हरऑल संख्या किती आहे, टोटल संख्या मला सांगाल का की कुठल्या कुठल्या ठिकाणी किती आहेत, वरिष्ठ अधिकारी किती, पोलीस किती आहेत, पी I किती, काय ते सांगाल आम्हाला?
नाही, एक डी वाय एस पी, तीन पी आय, तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड आणि एक S R P F company पण प्रिकॉशन म्हणून आपण ठिकठिकाणी लावण्यात आली.
कुणा कुणाला नोटीस दिलेली आहे या अनुषंगाने संघटना?
नाही, त्याबद्दल
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो, किती दिवस राहणार आहे हा बंदोबस्त, म्हणजे आम्हाला येण्या जाण्यासाठी अडचण नाही?
नाही. आज शिवजयंती आणि या दोन्ही प्र- याच्यामुळे आम्ही लावण्यात आलेला आहे.
आम्ही आमच्या अ, पूर्ण जिल्ह्यामध्ये बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर खुलताबाद या ठिकाणी अ, एक इन्स्पेक्टर, त्याचबरोबर तीन पी एस आयज, तीस लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर एस आर पी एफची एक कंपनी तिथे अ, तैनात करण्यात आलेली आहे. बंदोबस्त पूर्णपणे चांगला लावलेला आहे आणि अ, कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्ही खातरजमा करत आहोत.
प्रतिबंधात्मक काय काय कारवाई केली आहे त्याबद्दल?
अ, ज्या ज्या वेळेस आम्हाला असे काही अ, विशेष अ, नावं कळाले त्यांना आम्ही प्रोहिबिटरी ऑर्डर्स काढलेली आणि त्या आम्ही सर्व केलेल्या
जिल्हाभरात किती बंदोबस्त आहे एकूण?
आहेत. जिल्ह्याभरात आम्ही जवळपास अ, साडेपाचशे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते पूर्ण जिल्ह्यामध्ये लावलेले आहेत, कारण अ, तहसीलच्या ठिकाणी सुद्धा निवेदनं देणार आहेत अशा प्रकारची माहिती होती आणि त्या अनुषंगाने प्रत्येक तहसील कार्यालय, त्याचबरोबर डेप्युटी कलेक्टर्सचे ऑफिसर्स आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे ठिकाणं आहेत अ, कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने त्याप्रमाणे अ, तिथं नाकाबंदी, त्याचबरोबर बंदोबस्त लावण्यात आला.
काय आव्हान कराल सगळ्यांना?
मी आपल्याला सर्वांना आपल्या माध्यमाने आवाहन करेन की कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये. कायद्याच्या अ, म, कसोटीत किंवा कायद्याच्या कक्षेत राहून जर आपण हे कार्य केले तर.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.